नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. शुभ सायंकाळ. झाला का सर्वांचा चहा? चहा पाणी झाला का सर्वांचा? बऱ्याच जणांचा जेवणाचा पण टाइम झाला असेल. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. या पटपट सगळेजण, जास्त वेळ नाही, थोड्या वेळच थांबणार आहे आज. श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय. काय चाललंय सर्वांचं? आले का सगळे कामावरून, शेतातून? झालं का सर्वांचं चहा पाणी? श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. नमस्कार सर्वांना. झाला का सर्वांचा चहा पाणी? श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. यश नंदा व्हायरल. हो यश भाऊ नमस्कार, नमस्ते, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. हो आमचा पण झाला भाऊ चहा. यश भाऊ तुम्ही कुठून आहात?
नवीन आहात.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ भाऊ. यश भाऊ आज तुम्ही लाईव्हला पहिल्यांदाच आलेले आहेत. आमचे व्हिडिओ पाहता का तुम्ही भाऊ? कुठून आहात भाऊ तुम्ही? कल्याणवरून का? धन्यवाद भाऊ लाईव्हला आल्याबद्दल. आम्ही कर्नाटकला असतो, मेंगलोरला. अजय शिल्पा लोक नमस्कार दादा आणि ताई, श्री स्वामी समर्थ. नमस्कार ताई दादा. अजय शिल्पा लोक आपले आलेले आहेत लाईव्हला. अजय दादा नमस्कार, शिल्पा ताई नमस्कार. आले का शेतातून ताई?
ताईदादा शेतातून आले का? मराठी छान बोलता, कर्नाटकला असून पण. भाऊ, आम्ही कर्नाटकला असतो, मी जॉबसाठी असतो.
जुन्नर.
आम्ही पुण्याचे.
जुन्नर आमचा तालुका आहे.
जुन्नर तालुका आहे आमचा. झाला का चहा? हो, चहा झाला आणि आलोय तुमच्या पुढं थोडं मनोरंजनासाठी. यश भाऊ म्हणतात ओके. धन्यवाद भाऊ लाईव्ह आल्याबद्दल. शिल्पाताई, झाली का काम आजची? भरपूर लोक आलेले आलेले आहेत. सर्वांना जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. यल्लप्पा यल्लप्पा गोडके, हाय भाऊ, नमस्कार.
हा.
यल्लप्पा भाऊ, आपण कुठून आहात? भाऊसाहेब काळे, हाय भाऊ, नमस्कार. जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. यश नंदा व्हायरल, ओके. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आमचे कॉमेडी.
चॅनलला व्हिजिट द्या. आमचे कॉमेडी चॅनल आहे. व्हिडिओ कसे वाटतात सांगा. यल्लप्पा गोडके म्हणतात सोलापूरवरून का? धन्यवाद भाऊ. श्री स्वामी समर्थ.
समर्थ.
सोलापूरला आम्हाला यायचंच आहे एक महिन्यानंतर. Balasaheb Chavan, I love you baby. Bhausaheb Chavan, Jai Shivray, Shri Swami Samarth.
Samarth.
Comment चांगले करा. बाळासाहेब भाऊ, कॉमेंट चांगली करा, वाईट कॉमेंट्स करू नका. यश नंदा व्हायरल, जॉब कशात करता भाऊ? मी कर्नाटकला मेंगलोर एअरपोर्टला असतो.
एअरपोर्टला
भाऊसाहेब काळे, दादा काय करत आहात? काही नाही, सध्या तरी बसलोय, पण मँगलोरला, कर्नाटकला मँगलोर इथे जॉब करतोय एअरपोर्टला. दादा, वाईट कमेंटकडे लक्ष नका देऊ. नाही नाही दादा,
नाही नाही.
वाईट कमेंटकडे लक्ष नाही देते. फक्त त्यांची कॉमेंट्स मी काय वाचतोय, फक्त त्यांना वाटावं नाही का आपल्याला ते इग्नोर करतात म्हणून. विजय जगताप बाबू, विजय जगताप भाऊ म्हणतात जय शिवराय. जय शिवराय भाऊ, श्री स्वामी समर्थ.
जय शिवराय, जय स्वामी समर्थ.
शुभम, जय शिवराय. विजय जगताप, जय शिवराय. सर्वांना जय शिवराय भाऊ. सर्व लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
असाच सपोर्ट करा. आणि चॅनलला कोणी नवीन असताल तर चॅनलला व्हिजिट द्या. चॅनलचे व्हिडिओ पहा कसे आहेत आमचे. कॉमेडी चॅनल आहे. व्हिडिओ आवडले तर लाईक करा. यल्लप्पा घोडके म्हणतात कर्नाटक कोणत्या शहरामध्ये आहे? कर्नाटक कोणत्या शहरामध्ये?
मँगलोर.
कर्नाटक म्हणजे आम्ही कर्नाटकमध्ये मँगलोरमध्ये आहोत. मँगलोरमध्ये.
यश नंदा व्हायरल शेवट. काय भाऊ शेवट? आम्ही आहे सर्व युट्यूब फॅमिलीसाठी. अजय शिल्पा लोक, धन्यवाद.
धन्यवाद.
अजय शिल्पा लोक यांचं पण चॅनल आहे, त्यांचे पण व्हिडिओ छान असतात, त्यांच्या पण चॅनलला व्हिजिट करा. यश भाऊ म्हणतात खूप छान जोडी आहे, धन्यवाद भाऊ, असाच सपोर्ट करा तुमच्या ताई दादाला. साक्षी जाधव हॅलो.
हॅलो.
साक्षीताई तुम्ही कुठून आहात? श्री स्वामी समर्थ साक्षीताई.
समर्थ.
आज खूप लोक नवीन आलेले आहेत, सर्वांनी चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब लाईक करा.
करा.
साक्षीताई तुम्ही कुठून आहात? होममेकर शीतलताई, श्री स्वामी समर्थ ताई दादा, धन्यवाद ताई लाईव्ह आल्याबद्दल.
स्वामी समर्थ ताई तुम्हाला पण.
त्यामुळे शिल्पाताई म्हणतात वाईट, त्यामुळे वाईट कमेंटकडे लक्ष नका देऊ. नाही नाही ताई, वाईट वाईट कमेंटकडे लक्ष नाही देते.
नाही नाही.
साक्षीताई म्हणतात लातूर वरून, धन्यवाद साक्षीताई लाईव्ह आल्याबद्दल. कॉमेडी चॅनल आहे आमचं, असा सपोर्ट करा.
नमस्कार.
शिल्पाताई शिल्पाताई बोलतात शीतलताई नमस्कार. कदम विलास जी धन्यवाद कदम भाऊ, तुम्ही कुठून आहात? सुरेखा नायकोडी, श्री स्वामी समर्थ सर्वांना.
समर्थ.
सुरेखा नायकोडी ते आमच्या मिसेसची मोठी बहीण आहे, सर्वांना श्री स्वामी समर्थ बोलतात आहे.
समर्थ म्हणून.
कदम विलास भाऊ म्हणतात हाय.
हाय हाय. श्री स्वामी समर्थ.
यश नंदा व्हायरल, छोट्यांना पण घ्या ना लाईव्ह. मुलींचा अभ्यास चालू आहे भाऊ, त्यांची परीक्षा चालू आहे, त्याच्यासाठी त्यांना लाईव्हला नाही घेत. त्यांना आता खूप आवड आहे पण त्यांना घेत नाही आम्ही. साक्षी जाधव हो फुल सपोर्ट राहील, धन्यवाद ताई. साक्षी ताई तुमचं चॅनल आहे का?
धन्यवाद ताई.
साक्षी जाधव ताई तुमचं चॅनल आहे का? शडा बॉक्स, ओके डन. शीतलताई, शिल्पाताई नमस्कार. शीतलताई तुम्हाला नमस्कार करतात ते. शुभम भाऊ जय सद्गुरु महाराज, जय सद्गुरु महाराज, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
जय सद्गुरु महाराज. समर्थ.
यश नंदा व्हायरल, लोक काही बोलतात त्याकडे आपण लक्ष नसतं द्यायचं. भाऊ नाही लक्ष देत आम्ही, लक्ष नाही देते आणि आम्हाला काही वाईट पण नाही वाटत आहे, कारण आमच्यावर संस्कार चांगले झालेले, त्याच्यासाठी आम्हाला काहीच नाही वाटत आहे. साक्षीताई म्हणतात नाही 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 आहे का ताई? ओके. शीतलताई, सुरेखा ताईचं चॅनल आहे का? नाही, सुरेखा ताईचं चॅनल नाही आहे, सुरेखा ताईला चॅनल खोलून द्यायचंय.
नाही नाही.
XXX म्हणतात कुठून आहात? आम्ही भाऊ मँगलोरवरून बोलतोय, कर्नाटक, पण आम्ही पुणेकर आहोत, जुन्नर तालुका आहे आमचा. साक्षीताई म्हणतात जनतेकडून फुल सपोर्ट. धन्यवाद ताई, असा सपोर्ट करा तुमच्या ताई आणि दादाला.
धन्यवाद ताई.
आपले संतोष भाऊ पण आलेले आहेत. नमस्कार ताई, दाजी नमस्कार. संतोष भाऊ नमस्कार. यश नंदा व्हायरल, जय सद्गुरू भाऊ, जय सद्गुरू. शुभम भाऊ म्हणतात राधेश्याम, जय राधेश्याम भाऊ.
राधेश्याम.
सर्वांनी चॅनलला लाईव्हला लाईक करा. राधेश्याम सर्वांना. संतोष भाऊ म्हणतात जय शिवराय. बाळासाहेब म्हणतात जय शिवराय भाऊ, जय शिवराय. असा चॅनलला सपोर्ट करा. आज भरपूर लोक आली, खूप छान वाटलं भाऊ. एक महाराष्ट्र मराठी जोडी बसलेली आहे तुमच्या पुढं. चॅनलला असंच सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय सर्वांना. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
नवीन असेल तर आमचे चॅनल, आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात, बघितलेत का तुम्ही?
व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला? संतोष भाऊ जय शिवराय, जय शिवराव, जय शिवराय भाऊ. तुमच्या ताई दाजीला असा सपोर्ट करा संतोष भाऊ. आणि संतोष भाऊ तुमचे आता लाईव्ह दिसतात आहे.
हो, सकाळी बघितले.
पब्लिश केले तुम्ही, ते दिसतात ते लाईव्ह तुमचे, मी पाहिले दुपारी चेक केले.
How are you all? Hello.
आमची दीदी सर्वांना म्हणते how are you, कसे आहात सगळे?
Monday is my exam. First exam is English, second is Maths, third is Kannada, and fourth is EVS, then oral, first drawing, then value education, then English, Maths, Kannada, EVS, PT, and same.
नाव सांग.
My name is Anushka. I am second B studying. My class name is Bethany English Medium School, Bajpe.
Marathi one man show काका आले, धन्यवाद काका लाईव्हला आल्याबद्दल.
बाबा बाबा बाबा.
काका तुमची नात आहे बघा अनुष्का. बाबा आले बघ. हाय बाबा.
हाय बाबा, कसे आहेस बाबा तुम्ही? बरं आहे का तुम्ही?
काका आले हो, आमचे काका आले. तुमची नात आहे, मोठी नात.
बाय.
ओके, सर्वांना नमस्कार.
नमस्कार.
काका लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आनंद झाला लाईव्ह आल्याबद्दल. काकांशी मी दुपारी व्हॉट्सअप कॉलिंग व पण व्हिडिओ कॉलिंग वर पण बोललो. खूप छान वाटलं काका. चॅनलला असं सर्वांनी सपोर्ट करा. कॉमेडी चॅनल आहे आमचं, Ashwini Somoshi म्हणून. ओके काका, ओके म्हणतात. धन्यवाद काका. होममेकर शीतलताई, अश्विनी ताई काय बनवलं?
आता ही आज सांबार बनवला.
आज साधं सोपं सांबार भात बनवला कर्नाटक स्टाईलने.
सांबार भात मी दाखवलं होतं. काय त्याला?
प्रियंका गणेश गोसावी लोक, जय श्रीराम. जय श्रीराम ताई, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
प्रियंका ताईंचं पण चॅनल आहे, त्यांच्या चॅनलला पण सपोर्ट करा. संतोष भाऊ, लाईव्ह पूर्ण झाल्यावर पब्लिक मध्ये सेव्ह करावे लागते, आपोआप नाही होत सेव्ह. भाऊ तुमचं ऑप्शनच याच्यामध्ये ठेवा ना, पब्लिक मध्ये ठेवा ना, प्रायव्हेट मध्ये नका ठेवू.
आपले
प्रायव्हेट ठेवलं का ते आमच्यापर्यंत येत नाही. काका म्हणतात वन मॅन आर्मी. हो बाबा काका धन्यवाद.
धन्यवाद.
काकांच्या चॅनलला पण सपोर्ट करा. खूप काकांचे व्हिडिओ खूप छान असतात.
कॉमेडी व्हिडिओ त्यांचे.
त्यांचा वन मॅन शो आहे, एकटेच व्हिडिओ बनवतात पण व्हिडिओची कॅटेगरी खूप छान असते. शीतलताई म्हणतात होते संतोष दादा. होममेकर शीतलताई बोलतात होते संतोष दादा. पब्लिक करा संतोष दादा. हो संतोष भाऊंना मी तेच सांगितलं का तुम्ही लाईव्ह पब्लिक करा. ते काय करतात, 2 दिवस ते लाईव्ह घेतात पण त्यांची लाईव्ह आहे ना पब्लिक नाही होते, ती प्रायव्हेट मध्ये राहते. रात्री आम्ही त्यांची लाईव्ह पाहिली आणि तेव्हा त्यांनी कट केली ना, तेव्हा आम्ही पुन्हा पाहायला गेलो तर ती लाईव्ह प्रायव्हेट दाखवत होती. 2 दिवसापासून हाच त्यांचा प्रॉब्लेम होतोय. होममेकर शीतलताई पब्लिक करायला हो. Marathi one man show Priyanka ताई नमस्कार. प्रियंका ताई आपले वन मॅन शो काका तुम्हाला नमस्कार करतात हे. शिल्पाताई गेले का? शिल्पाताई गेले. तर मग असाच चॅनलला सपोर्ट करा.
हॅलो, कशा आहेत तुम्ही?
अवतार कसं झालंय तुम्ही? काका नमस्कार. शीतलताई नमस्कार बोलतात ते काका तुम्हाला. श्री स्वामी समर्थ सर्वांना जय शिवराय. शुभ सायंकाळ. संतोष भाऊ, जेवण झाले का चिऊताईचे? चिऊताईचे जेवण नाही झालं. चिऊताई ते आमच्या बरोबरच जेवतात हे. बघा,
हळूहळू.
सावकाश सावकाश.
काय?
तर सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
असा सपोर्ट करा. तर कसे वाटतात आमचे व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ चॅनल आहे आमचं,
आई ते बुक ते दोन.
कॉमेडी चॅनल.
कॉमेडी चॅनल आहे.
कुठलं?
चॅनलला नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि एका महाराष्ट्रीयन जोडीला असाच सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची गरज आहे. ओके बाय, बाहेर आहे. हो हो, चालतंय काका. पुन्हा एकदा धन्यवाद तुम्हाला लाईव्ह आल्याबद्दल.
धन्यवाद.
काकांच्या चॅनलला पण सपोर्ट करा, वन मॅन शो म्हणून. शीतलताई, काही प्रश्न विचारू का शीतलताई? संतोष भाऊ, काही प्रश्न विचारू का? टाइम आहे का तुम्हाला? शेवटचे 10 मिनिटं आहे, जास्त नाहीये. विचारू का प्रश्न मंजुषा म्हणून विचारू का? शीतलताई म्हणतात हो, चालतंय. मी विचारतो शीतलताई, मला त्या प्रश्नांचं उत्तर द्या. डोळे आहे पण बघू शकत नाही, पाय आहे पण चालू शकत नाही, आणि तोंड आहे पण बोलू शकत नाही. सांगा मी कोण? डोळे आहे पण बघू शकत नाही, पाय आहे पण चालू शकत नाही, आणि तोंड आहे पण बोलू शकत नाही. सांगा मी कोण? सांगा आमच्या प्रश्नाचं उत्तर.
दादा तुम्ही सांगा. संतोष दादा.
संतोष दादा तुम्ही सांगा. तुमची ताई म्हणते संतोष दादा तुम्ही सांगा. नवीन कोणी चॅनल आले असेल लाईव्हला, सर्वांना धन्यवाद. जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. मी
सुरेखा नाईकवाडी तुम्ही सांगा.
हा सुरेखा नायकवडी तुम्ही सांगा. हो हो, शीतलताई सांगता ते सांगा ताई. डोळे आहे पण बघू शकत नाही, पाय आहे पण चालू शकत नाही, आणि तोंड आहे पण बोलू शकत नाही. सुरेखा ताई म्हणतात नारळ. नाही ताई. शीतलताई म्हणतात माहित नाही ताई, ओळखा. इतक्या लवकर हार नाही मानायची शीतलताई. गेस करा, गेस करा. सुरेखा ताई म्हणतात नारळ. नारळ नाहीये त्याचं उत्तर. खूप सोपं आहे, खूप सोपं आहे. क्ल्यू देऊ का मी?
सांगा की कसे.
क्ल्यू देऊ का?
कसं वापरलं जातं?
लहान मुलांची वस्तू आहे. सांगा, लहान मुलांची वस्तू आहे. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. सांगा बरं काय? सुरेखा नायकवडी. हो काय? हो हो काय? आम्हाला समजलं नाही.
सांगा.
उत्तर, उत्तर सांगा, उत्तर सांगा.
थांबा, हो म्हटली ती.
सुरेखाताई, उत्तर सांगा. डोळे आहे पण पाहू शकत नाही, तोंड आहे पण बोलू शकत नाही, पाय आहे पण चालू शकत नाही. सांगा मी कोण?
लहान मुलांची खेळण्याची वस्तू आहे.
खेळण्याची वस्तू आहे. सांगा आता, एकदम जवळ आहे. लहान मुलांची खेळण्याची वस्तू आहे. आपले गाववाले नाही आले, त्यांनी दिला असतं उत्तर या प्रश्नाचं. शीतलताई, मी उत्तर सांगतो. त्याचं उत्तर आहे
बरोबर.
लहान मुलांचं खेळण्याचं साधन म्हणजे बाहुली. बाहुली, बाहुली, डॉल, डॉल.
बरोबर.
डोळे आहे पण पाहू शकत नाही, तोंड आहे पण बोलू शकत नाही, पाय आहे पण चालू शकत नाही. बाहुली उत्तर बरोबर वाटतंय का तुम्हाला? पुढचा प्रश्न विचारू का? पुढचा प्रश्न विचारू का? धन्यवाद शीतलताई, छान. पुढचा प्रश्न विचारतो मी. तीन अक्षराचे नाव, तीन अक्षराचे नाव, वाचा उलटे किंवा सरळ. तीन अक्षराचे नाव, वाचा उलटे किंवा सरळ, मी आहे प्रवासाचे साधन. ओळखा पाहू मी कोण?
बरोबर आहे. प्रश्नामध्येच उत्तर आहे. म्हणजे
आई, निरुली भजे खातो आम्ही आता.
सांगा प्रश्नाचं उत्तर. तीन अक्षराचे नाव, वाचा उलटे किंवा सरळ, मी आहे प्रवासाचे साधन, सांगा मी कोण? श्री स्वामी समर्थ सर्वांना. जय शिवराय. शुभ सायंकाळ. चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
जेवण झालंय का?
शीतलताई, जेवण बनवून झालं का शीतलताई तुमचं? शीतलताई, जेवण बनवून झालं का?
काय बाळा? काय काय शोधते?
कसे वाटतात आमचे video? Comedy channel Ashwini Somoshi channel आहे आमचं. आमच्या चॅनलला व्हिजिट द्या. सुरेखा ताई म्हणतात जहाज. बरोबर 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 उत्तर. पण सुरेखा ताईंनी दिलं का प्रज्वलने दिले उत्तर? हा, बरोबर आहे उत्तर, जहाज उत्तर आहे.
प्रज्वलने दिला असेल तर प्रज्वलला न्यायचंय फिरायला.
खूप छान भाऊ.
भाऊ.
प्रज्वल भाऊ. एक शेवटचा प्रश्न विचारतो आणि लाईव्ह संपवतो. भांडत नाही कोणाला तरी लोक मारतात मला, तरी लोक जोर जोराने मारतात मला. भांडत नाही कुणाला तरी लोक जोर जोराने मारतात मला. सांगा पटकन काय. लाईव्ह बंद करण्याचा टाइम झाला, गेले सगळे आपले.
डॅडू, घ्या, डॅडू.
फोन आला होता. चालतंय प्रियंका, प्रियंका ताई.
डॅडू घ्या. हे एक घ्या.
प्लेट न्यायची आहे का?
नाही.
प्रियंका ताई, चालतंय, काय प्रॉब्लेम नाही. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
सांगा ना, प्रश्न विचारला म्हणून.
प्रियंका ताई, मी एक प्रश्न केला होता. भांडत नाही कोणाला तरी लोक जोरजोराने मारतात मला, सांगा बरं मी कोण? भांडत नाही कोणाला तरी लोक जोरजोराने मारतात मला. आणि भजी खायला या, भजी.
निरुळी भजी.
नेरुळी भजी, इकडे नेरुळी भजी बोलतात. म्हणजे कांदा भजीला नेरुळी भजी बोलतात.
कांदा भजी, कांद्याला निरुळी म्हणतात ना.
कुणा कोणाला खायचे या भजी खायला पडतं.
प्रियंकाताई सांगा, उत्तर सांगा. भांडत नाही कोणाला तरी लोक जोर जोराने मारतात मला. नवीन कोणी चॅनल आला असेल तर जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. तुषार भाऊ कुठे गेले आज? तुषार भाऊ, राजश्री ताई कुठे गेले? श्री स्वामी समर्थ सर्वांना. भांडत नाही कोणाला तरी लोक जोरजोराने मारतात मला. नाही येते का कोणाला? चला तर मग उत्तर सांगतो मी. त्याचं उत्तर आहे ढोल. नाही माहीत, नाही माहीत नाही. त्याचं उत्तर ढोल आहे ताई. ढोल उत्तर आहे त्याचं. चला तर मग लाईव्हला सगळे आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
असाच चॅनलला सपोर्ट करा आणि एका मराठी जोडीला पुढे घेऊन चला. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. चला तर मग भेटूया उद्या सकाळी. धन्यवाद. शुभ सायंकाळ, शुभरात्री.
धन्यवाद.
बाय सर्वांना.